बरोबर सहा वाजता सुरू होतील. सर्व फायनलला आलेल्या मल्लांनी नोंद घ्यायचे, कोचेस, पालक वाजतात.
मध्ये ब्रेक मध्ये ब्रेक बरं झालं.
फायनलच्या कुस्त्या ठीक सहा वाजता चालू होतील.
नाही गट
पहिली सेमी फायनल चालू आहे.
सहाच्या नंतर होणार.
ओम वाघ नगर लाल पट्टी, पलाश खानगे नगर
रेस मध्ये दहा पंधरा मिनिटाचाच असं सगळ्यांना जेवणासाठी.
मॅट विभाग
नाही रे.
निळे पट्टी.
अण्णा गायकवाड श्रीगोंदा रेड कास्ट्यूम मध्ये,
ओम दादा, ओम दादा,
त्याची व्हिडिओ
रामवने राहुरी ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये.
शौर्य दादा घेते.
अतिशय सुंदर अशी कुस्ती.
ही.
युवराज सर,
बोला.
कुस्तीची कॉमेंट्री चालू दे. इकडं मॅट विभाग, मॅट विभाग
हो हो. एक तगडा कुस्ती. रेड कॉस्ट्यूम मध्ये अण्णा गायकवाड श्रीगोंद्याचा पैलवान,
ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये रामवने राहुरी,
राम मणी पैलवान राहुरीचा पैलवान, अशी तुफानी कुस्ती. पलीकड आक्रमक झालेली अण्णा गायकवाड.
ओम दादा.
सागर सर पंचाच्या भूमिकेमध्ये, साईट पंच विकी नायकल सर,
साईड पंच यश मधने, साईड पंचाच्या भूमिकेत यश मधने.
विवेक नायकल, विवेक.
यश मदने. हा
ते हवा नका का?
फिसलकड लक्ष द्या.
ती आई जवळ कशी हसत आहे आमची, तेव्हा ना कशी हसत आहे माझ्याकडे बघून.
किती वाजता आलेले तुम्ही?
अकरा
ए गायकवाड.
नाही, दहा वाजता.
लवकर.
आठला बोलवलेलं. सकाळी आठला काय बोलवलेलं
हुशार आहे लय हुशार आहे.
मुलांना.
कोच आहे ते शेवटी, कोच आहे, कोच कोच झालं तिकडून.
आम्हीच बनवले सगळे. तयारी आम्हीच केलेली.
त्याच्या तालीम आहे ना ती.
माती आणि ही माती आणायला कुठं गेलं माहिती का? कर्डिलेच्या तालमीमध्ये.
काही नाही पोरांना, काही नाही आपल्याकडे डबले आणावं लागेल एका.
कुठं? कर्डिलेच्या तालमीमध्ये.
हा, तिकडे आहे ना ती जिम पण आहे मोठी.
आणि मॅच कुठं माहिती का?
आपली.
काढली मग असं कुठं
चल बरं आतमध्ये.
थांब, रेस मग दाखवतो.
तुम्ही बी अण्णा उठून अरे लय अन्य लय फॉर्म मध्ये त्या उठून
अख्खं मोकळं आहे.
पण आपली तर मॅट फाटलेली ना.
वो
चिपकवली आम्ही.
लय फॉर्म मध्ये
वो
नाही, माझ्या काकांनी ग्लू आणलेला कसला तरी.
नंबर आणण्याला घाबरायचं आम्ही आणण्याला
हो हो.
चालतो.
नाही.
दोन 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 त्यांनी चार केलं. कोणी दोन? तुला काय करायचं? त्यांना फापला भाऊ.
चिंगम लागलं, लय चिंगप आहे आतमध्ये.
पाच शून्य आहे ना, बरोबर आहे ना?
काय?
ते लय चिंगप आहे आतमध्ये, चिपकत.
कोचेच्या व्यतिरिक्त बाहेरून कुणी बोलू नका.
संपलेल्या कुस्तीमध्ये
संपले.
शाबास.
लाल पट्टी धारण केलेले ओम वाघ
एवढी माती कशी काय आणली?
ओम दादा तिकडे अर्धे आपल्या मध्ये.
विजय पुढील फेरीत प्रवेश, फायनल मध्ये प्रवेश.
खांद्यावर
त्यानंतर एकसष्ट किलो दुसरी सेमी
माती कशी आणली एवढी?
काय
फायनल युवराज मुरकुटे कर्जत लाल पट्टी,
अरे, एवढी माती कशी काय आणली?
ट्रॅक्टर मध्ये
प्रज्वल वाघमोडे नगर निळी पट्टी.
तू कोण गेलता?
एकसष्ट किलो नंतर
लय लय मेहनत केली. राम नाही घातला आमचा, राम नाही घातला.
युवराज, प्रज्वल, आतिया माती विभागात एक तगडा कुस्ती लागती.
रात्रभर मंडप आम्ही टाकला, सगळं आम्ही केलं, ट्रक पण आम्हीच बांधलेला.
छोट्या गटातील एक कुस्ती. मॅट
एकसष्ट किलो नंतर ब्याण्णव किलो माती विभाग
तेज
म्हणजे काल नव्हती केली ही तयारी?
कौस्तुभ आंबेकर नगर लाल पट्टी, उमेश शिंदे जामखेड
काल केली.
काल हे गवत काढलं असं,
निळी पट्टी, अर्जुन
हम्म
हे गवत काढलं असं खालचं.
फुलमाळे जामखेड लाल पट्टी, सुधीर गावडे कर्जत निळी पट्टी.
नाही, ते लय वेळच काढलेलं.
पार्लरचं झालं.
मॅट विभागावर चालू कुस्ती.
दरम्यान कुस्ती समोर
चला रावसाहेब कर्डिले पाटील चला.
अरे नको ना.
वणी विरुद्ध गायकवाडचा मुकाबला.
अशोक भाऊ.
महत्वाचं असं.
एक गुणाची कमाई, रेड झोनचा गुण.
चार जणांचा फोन, चार जणांचा फोन करते.
दोन अनुभवसिद्ध पैलवान, दोघांना स्पर्धेतला दांडगा अनुभव.
आणि ओम दादाचं काय झालं?
डोक्यातल्या विचाराने दोघेही कुस्ती करतायत. डाव प्रतिडाव चालू आहे.
मान्यवरांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे. मयूर तू पण थांब ना. अजय भाऊ आजबे, पोपट भाऊ शिंदे, रावसाहेब कर्डिले व संजय काका शेळके पाटील.
पाणी आहे का?
खत सोयाची बॉटल येते, मलाच लागू राहिली सोयाची बॉटल पाणी त्याच्या झाकण
कुस्ती क्षेत्रातील रावसाहेब कारले, सॉरी,
पंडित माणसं ही.
हो नगर जिल्ह्यातील पंडित मान्य.
पहिले कॉलेजचं होतं. मी पण आणली ती मला.
गोल्याने त्यांनी टकलं का केलं?
शाबास.
त्यांचं कोणतरी वारलं,
आणि यांनी पण टक्कल केलेलं आहे प्रतीक.
गोल्याचं वारलंय का माहिती काय माहित.
कोण?
त्यांना वारलं तर म्हणलं आमच्या घरी वारले, त्याने सांगितलं कोणी.
हो संतू चार.
अयो काय टाकली रे, चार चारची ऍक्शन टाकली
रेड पट्टीमध्ये युवराज मुरकुटे.
त्यांनी, चारची टाकली. रेड पॅस
पुढची कुस्ती लावण्यासाठी आमचे मित्र पैलवान संदीप कर्डिले, संदीप दादा
एस हे याचा अर्थ काय असतो?
बरोबरी बरोबरी पॉइंट
गायकवाड, हसन भाऊ राजे, अजित भाऊ
तुला नाही माहिती.
वाघ,
मी केलेलं आहे एकदा, पण लक्षातच नाही राहत.
हम्म
तसेच मांडवे येथून आलेले सुभाष भाऊ बीडकर यांच्या हस्ते पुढची कुस्ती लागेल.
एकदा मी इथं बसले, पॉईंट पण दिलेले, कुठं सांगू का? ते बघ, ते बाळूंच्या कुस्त्या तिथं.
हो
तुझं काय
गेल्या तीन तासापासून
आपण होतो तिथं.
कुस्तीवरती प्रेम करणारी ही दोन माणसं, ज्या माणसाने अनेक पैलवान तयार केले, ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा गुढी पाटील
पकड पकड. हा
संपलेल्या कुस्तीमध्ये
लाल आठ, निळा शून्य.
लालने
चालू कुस्ती.
लाल पट्टी धारण केलेले युवराज मुरकुटे कर्जत विजयी, फायनल मध्ये प्रवेश.
चला झाली, चला ब्रेक. काय आलं? संपलं आता.
ब्याण्णव किलो माती विभाग, कौस्तुभ आंबेकर नगर लालपट्टी, उमेश शिंदे जामखेड निळीपट्टी. दोघांनाही पहिला उमेश शिंदे जामखेड निळीपट्टी दुसरा पुकार.
या कुस्ती क्षेत्रामध्ये मोठं योगदान
हे मंडपचं आज केलेलं आहे
काय
असलेली दोन माणसं गेल्या तीन तासापासून कुस्तीचं स्पर्धा बघताय.
मग आज सकाळी काय केलं?
ही कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करतो.
सकाळी सात वाजता मेटा टाकवलं.
संभाजीराजे कुस्ती केंद्राचे वस्ताद संदीप भाऊ कर्डिले, संदीप भाऊ गायकवाड, हसन राजे शेख ठाकूरजी, तसेच अजित
सात वाजता आलं मोठं बोलवलेलं पण आम्हाला पण पण मी नाही आलो.
किती वाजता आला?
भाऊ वाघ,
दहा वाजता.
कोणाच
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी
वाजता आठ वाजता आला.
हम्म सात आठ
सदस्य. ब्याण्णव किलो कौस्तुभ आंबेकर नगर लालपट्टी व उमेश शिंदे जामखेड निळीपट्टी.
संपलं. इकडं नाही का ते टिंग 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 टिंग.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशी परत केलेले अण्णा गायकवाड श्रीगोंदा अंतिम फेरीत प्रवेश. मॅट विभागाचा कार्यक्रम.
ब्रेक.